श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमा जवळ आलेली आहे. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमा म्हणजे सगळ्या स्वामी भक्तांचं, सगळ्या दत्त भक्तांचं म्हणजे एक आनंदाचा क्षण, आनंदाचा दिवस असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण या दिवशी आपल्याला आपल्या गुरुबद्दलची कृतज्ञता व्यक्त करायची आहे, आपल्याला स्वामी सेवेत राहायचं आहे. तर बऱ्याच जणांनी सेवा सुरूही केल्या असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करत असतील. तर त्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवेमध्ये कुणी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाला सुरुवात केलेली असेल, कारण आता ग आतापासून जर केले तर तुमचे दोन तीन पारायण निश्चितच होतील. तर काही जण तीन पारायण करण्याच्या उद्देशाने, काही जण एक पारायण करायच्या उद्देशाने किंवा काही जण पुढे गुरुचरित्राचं पारायण करायचं असं ठरवलं असेल. कारण ज्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमची समाप्ती येईल या पद्धतीनं पण तुम्ही पारायण करणार असाल किंवा काही जण सा एकवीस दिवसाची स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाची सेवा सुरू केलेली असेल, काही जणांनी अकरा माळी जप सुरू केलेला असेल, तर काही जणांनी जणांनी तारक मंत्राचं पठण म्हणजे दररोज अकरा वेळेस असं एकवीस दिवसाची सेवा केलेली असेल, करायला सुरुवात केलेली असेल किंवा कुणाला अकरा दिवसाची सेवेला सुरुवात करावयाची असेल. भलं मग आता खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात लोक सेवा करत असतात, तर त्यामध्ये तुम्ही सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी म्हणून तुम्हीही काहीतरी सेवा सुरू केलेली असतील. परंतु ज्यांना ह्या कुठल्याच सेवा जमत नाहीत किंवा करणंच शक्य नाही, तर अशांनी काय करायचं? ह्यांना पण गुरुबद्दलची कृतज्ञता व्यक्त करायची, ह्यांना स्वामी सेवेत राहायचंय, ते स्वामींचा वरदहस्त यांना हवा आहे. तर अशा लोकांनी काय करावं? म्हणजे मनात तर खूप तीव्र इच्छा आहे परंतु सेवा कुठल्याच घडत नाहीत, मग अशी कुठली सेवा करायची की जी एकच सेवा केली तरी सुद्धा महाराजांचा वरदहस्त नित्य आपल्या कायम डोक्यावर राहील किंवा महाराज आपल्या सोबत सुखदुःखात नेहमी सोबत राहतील. तर अशी कुठली सेवा आहे का? तर हो, निश्चितच अशा प्रकारची सुद्धा सेवा आहे की जी सेवा केल्यानंतर महाराज नित्य आपल्या सोबत राहतात. फक्त तुम्ही मनामध्ये एक भाव आणायला हवा की माझ जे काही माझं वाईट होतंय किंवा जे काही माझ्या आयुष्यात दुःख आहे ते माझ्या कर्माचं फळ आणि जे काही माझ्या आयुष्यामध्ये आनंद आहे, सुख आहे ते सगळं मला स्वामींनी समर्पित केलेलं आहे किंवा ते मला सगळं मला स्वामींनी दिलेलं आहे. म्हणजे ही भावना तुमच्या मनामध्ये दृढ बनवा किंवा ही अशी भावना तुमच्या मनामध्ये आणा की जे काही चांगलं आहे ते माझ्या महाराजांनी मला दिलंय, ते माझ्या गुरूंनी मला दिलंय आणि जे काही वाईट आहे ते माझ्या कर्माची फळ आहेत. भलं मग तुमच्या ब कुणीही कितीही वाईट करो, कुणीही तुमचं म्हणजे कितीही खाणारा असो, एखादी समोरची व्यक्ती खूप देवधर्म करते परंतु ती तुमचं काहीतरी खाते, तर अशा वेळेस आपण आपलं मन कलुषित न करता किंवा अशा लोकांच्या सहवासात न राहता आपण फक्त स्वामींच्या सेवेत राहायचे, आपल्याला स्वामींच्या मार्गात राहायचे. तर आपल्याला एक गोष्ट आवर्जून नियमानं पाळायची की ती म्हणजे भला समोरचा आपला कितीही वाईट करणारा असो तर ते पाहण्यासाठी महाराज आपल्यासाठी बसलेले आहेत आणि त्याबद्दलची शिक्षा सुद्धा महाराज देतील. तर आपण आपल्या तोंडाने कुणालाही वाईट बोलायचं नाही, कुणाबद्दलही कलुषित भावना ठेवायची नाही. समोरच्याचे वागण्याची पद्धत कशीही असो, तर जो काही तो वागतोय तो त्याच्या कर्माचे फळ त्याला महाराज देणारच आहेत किंवा तो त्याचे कर्म करतोय असं म्हणायलाही काही हरकत नाही. परंतु आपले कर्म हे शुद्ध असायला हवेत, आपले कर्म सुद्धा चांगले असायला हवेत, आपल्याकडून सुद्धा असं कुठलंही दुष्कर्म होऊ नये. मग भले आपला वाईट करणाऱ्याचं सुद्धा आपण आपल्या मुखाने वाईट करायचं नाही किंवा आपल्या हातून ते घडणार नाही ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आणि फक्त महाराजांची ही एक सेवा करायची की जेणेकरून सगळ्या म्हणजे आपल्याला त्रास देणाऱ्यांना सुद्धा महाराज शिक्षा देणारच आहेत आणि आपल्या चांगल्या कर्माची क फळं सुद्धा महाराज आपल्याला देणारच आहेत. ही गोष्ट डोक्यात ठेवून आपल्याला महाराजांसमोर लीन व्हायचं आहे. कारण आपण जेव्हा सरते शेवटी महाभारत जर तुम्ही पाहिलेलं असेल तर जणांनी पाहिलं असेल किंवा काही जणांना माहीतही असेल किंवा काही जणांना माहीत नसेल, द्रौपदीला श्रीकृष्ण म्हणतात की द्रौपदी म्हणती की श्रीकृष्ण म्हणजे सखा तुझ्यामध्ये एवढं सामर्थ्य होतं मला वाचवण्याचं, तर तू मला आधीच का नाही वाचवलं? म्हणजे एवढ्या लोकांसमोर सतत माझा अपमान होत होता, परंतु तू त्यावेळीस का आला नाहीस, माझ्या बोलवण्याची वाट का पाहिलीस? तर त्यावेळेस श्रीकृष्णांनी सांगितलं की ज्यावेळेस समोरचा भक्त पूर्णतः मला शरण येतो, मला लीन होतो किंवा माझ्यात लीन होतो आणि मला शरण येतो, त्यावेळेस मी माझं पाऊल टाकणार. पण त्यासाठी तुम्हाला एक म्हणजे एक हाक तर मारावी लागेल. तर म्हणजे थोडक्यात काय, तर महाराजांचं सुद्धा असंच आहे. जेव्हा आपण पूर्णतः लीन होऊन महाराजांना तन्मयतेना हाक मारू तर निश्चित महाराज तेव्हा येतात. जसं श्रीकृष्ण द्रौपदीसाठी धावत गेला त्याच पद्धतीनं महाराज आपल्यासाठी धावत येतात, परंतु त्यासाठी आपल्याला सुद्धा पूर्णतः म्हणजे शरण जावं लागतं. जसं द्रौपदीने सगळ्यांकडे शरण गेली, सगळ्यांना शरण जाऊन तिला कुठंच काही फायदा दिसत नव्हता किंवा तिचा कुठंच काही फायदा झालेला नाही, कोणीच तिच्या मदतीला धावून आलेलं नव्हतं. परंतु ज्यावेळेस तिने श्रीकृष्णाला हाक मारली की तत्काळ तिथं तत्परतेने श्रीकृष्ण हजर झाला आणि तिची मदत केली. त्या पद्धतीनं आपण म्हणजे सगळ्यांना त्या पद्धतीने न वा आपण वागता आपण सगळ्यात पहिल्यांदा फक्त महाराजांना लीन व्हायचं, महाराजांना शरण जायचं. भलं कारण समाज आता असा आहे, समाज कशाला, नातेवाईक सुद्धा आज आपल्याला असे पाहायला भेटतात की ग म्हणजे ग रडत आपल्याकडून सगळी माहिती काढून घेतात, रडत सगळं आपलं दुःख ऐकतात आणि बाजा बाहेर गेलं की हसत सगळ्या जगाला सांगतात. त्या पद्धतीच्या स्वभावाचे लोक आपल्या सभोवताल राहतात. त्यामुळं आपलं दुःख हे आपल्याच पोटामध्ये ठेवून किंवा आपल्याच मनामध्ये ठेवून आपल्याला वावरायचं आहे. अशा लोकांसमोर कुठलंही आपलं दुःख व्यक्त करायचं नाही. असं म्हणतात की दुःख वाटल्याने कमी होतं किंवा दुःख सांगितल्यावर कुणाला कमी होतं असं म्हणतात, परंतु आज आजचा समाज असा आहे की आज दुःख कुणालाही ऐकावं वाटत नाही आणि जर ऐकलंच तर त्याचा बाजार भरवल्याशिवाय राहत नाहीत. त्यामुळं आपलं दुःख हे आपल्या मनात आपल्या स्वामींनाच माहीत असायला हवं. त्यामुळं आपल्याला स्वामींच्या समोर बसून जे काही दुःख आहे, जे काही त्रास आहे, ज्या काही वेदना आहेत, मग त्या शारीरिक असो, आर्थिक असो, मानसिक असो किंवा म्हणजे समाजातून, नातेवाईकाकडून, घरातून, मग कुठल्याही वेदना, कुठलंही दुःख असो, ते दुःख तुम्ही इतरांना न सांगता तुम्ही महाराजांना सांगा. महाराजांना आपलंसं करा तर तुम्हाला दुसरं कुणालाच आपलं करण्याची गरज नाही. भलं तुम्हाला घरात खूप त्रास होत असेल, तुम्ही ह्याच्या म्हणजे ठराविक लोकांच्या अशी मानसिकता असते की ह्यानी माझ्या शरण यावं, ह्यानी माझ्या पुढं पुढं करावं, तर तुम्हाला कुणाचेच पाय धरण्याची गरज कधी येणार नाही. फक्त तुम्हाला एक पाय धरायचे, ते महाराजांचा पाय धरायचा आहे, महाराजांची सेवा करावायची आहे. तर महाराजांची सेवा करायची असेल, महाराजांचे पाय धरायचे असतील तर तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच कुणाचे पाय धरण्याची वेळ येणार नाही. हे तुम्हाला एकशे एक टक्के खात्री देऊन मी तुम्हाला कागदावरती लिहून देते. पण तुम्ही लीन होऊन एकदम म्हणजे शरणागती स्वीकारून तुम्ही महाराजांना शरण जायचं आहे की ह्या जगामध्ये माझ्यासाठी आता कुणीच नाही, मला सगळे जरी तुमच्या सोबत असतील तर ते फक्त सुखात राहणार आहेत या गोष्टीचा तुम्ही विचार करायचा आहे. आणि हे वास्तव सत्य आहे, त्रिकालबाधित सत्य आहे म्हणायला काही हरकत नाही. जोपर्यंत ग साखर आहे तोपर्यंतच मुंगी असतात, जोपर्यंत मध आहे तोपर्यंतच माशांचा कळप असतो. जेव्हा मध संपतो तिथं माशा राहत नाहीत, साखर संपली की मुंग्या राहत नाहीत. त्या पद्धतीनं आपल्याकडे काही गोष्टी असतील कुणाच्या फायद्याच्या तर त्यावेळेसच सभोवताल आपले लोक असतात आणि ज्यावेळेस त्यांच्या आपण काही फायद्याचे नसतो त्यावेळेस आपल्याजवळ कोणीच नसतं. हे वास्तव त्रिकालबाधित सत्य आहे. तर ही गोष्ट उमजून घ्यायची आणि आपल्याला आपल्या ब्रह्मांड नायकाला शरण जायचंय की ज्या ब्रह्मांड नायकाला शरण गेल्यानंतर आपल्याला कुणाच्याच आयुष्यात पाय धरावे लागणार नाहीत. तर अशा ब्रह्मांड नायकाच्या समोर आपल्याला इतर कुठल्याच सेवा घडत नसतील तर नका घडू देऊ, काहीच हरकत नाही. या ब्रह्मांड नायकाला, या आपल्या महाराजांना आपण सतत सेवेत राहावं अशीही काही अपेक्षा नाही, परंतु आपण जे काही पाच मिनिट चोवीस तासामध्ये जे काही पाच मिनिट दहा मिनिट जसे शक्य झाले तेवढा वेळ आपण त्यांना त्यांच्याशी एकरूप होण्यामध्ये द्यायचं आहे. म्हणजेच काय तर नामस्मरणामध्ये आपल्याला लीन व्हायचंय. मग आपण दिवसभर तर सतत महाराजांचं काहीतरी सांगतो, महाराजांबद्दल बोलतो, काय कुठल्याही विषयामध्ये सतत महाराज निघत असतात, ते नामस्मरण करणं वेगळं. कारण आपल्याला जेव्हा महाराजांसोबत लीन व्हायचंय मग त्यावेळेस आपल्याला महाराजांच्या समोर पाच मिनिटच बसायचंय. तुम्हाला दहा मिनिट भेटत असतील दहा मिनिट, अर्धा तास भेटत असेल अर्धा तास, तुम्हाला भले वेगवेगळ्या पारायण वेगवेगळ्या सेवा नसतील घडत, तर अशा वेळेस तुम्ही फक्त जो काही तुम्हाला वेळ भेटतो तो वेळ आपल्याला स्वामींच्या समोर मांडी घालून बसायचंय आणि आपला जो काही त्रास आहे, ज्या काही वेदना आहेत त्या सगळ्या महाराजांना सांगायच्या आहेत. तुम्ही बाहेर कुणालाही न सांगता तुमचं मन फक्त महाराजांकडे मोकळं करा. महाराजांकडे मोकळं केलेलं मनाचा कधीच बाजार भरवला जाणार नाही आणि महाराज त्यातून आपल्याला बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत, हेही वास्तव सत्य आहे. तर त्यामुळं सगळं काही जे दुःख आहे, रडा पडा, काय करायचंय ते, काय बोलायचंय ते, ते महाराजांशी बोला, महाराजांशी एकरूप व्हा आणि पाच मिनिट बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या एका लयबद्धतेमध्ये महाराजांचा जपाचं नामस्मरण करा आणि या जपाची महिमा पहा, या नामस्मरणाचं महत्त्व पहा. तुम्हाला जे तुमच्या आयुष्यामध्ये नव्हतं किंवा ज्या गोष्टी तुम्हाला आयुष्यामध्ये हव्या होत्या परंतु कुणी हिरावल्या घेतल्या असतील किंवा त्या तुम्हाला मिळाल्या नसतील, तर अशा वेळेस त्या सगळ्या गोष्टी तुमच्या पदरात टाकण्याचं म्हणजे तुमच्या पदरात ते भाग्य मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे महाराज आहेत. ते तुम्हाला मागावं सुद्धा लागणार नाही, तर महाराज एवढं तुम्हाला भरभरून देतील यात तीळ मात्रही शंका नाही. फक्त महाराजांशी एकरूप होऊन तुम्हाला नामस्मरण करायचे, ही एकच सेवा करा, तुमच्या सगळ्या गोष्टी, तुमचा पूर्ण आपला सगळा योगक्षेम महाराज चालवतात यात शंका नाही. कारण प्रत्येक युगामध्ये अध्यात्मासाठी एक म्हणजे बाब ठरलेली होती. कुठं कधी हवन महत्त्वाचं, कधी यज्ञ महत्त्वाचं, कधी हे वेगवेगळे पूजेचे जे विधी आहेत ते वेगवेगळे प्रकारचे वेगवेगळ्या युगामध्ये होत आलेले आहेत. तर कलियुगामध्ये नामस्मरणाला महत्त्व दिलेलं आहे. इथं आपल्याला काही यज्ञकुंड काही करायचा नाही, तर इथं आपल्याला फक्त नामस्मरण करायचंय. जर आपल्या जीवाला जीवाचा उद्धार करायचा असेल, आपल्याला अध्यात्मात यायचं असेल, आपल्याला एक एक पायरी अध्यात्माची चढायची असेल, तर ही चढण्यासाठी फक्त कलियुगामध्ये नामस्मरणाला महत्त्व आहे आणि नामस्मरण करायचंय. तुम्ही भले इतर सेवा कुठल्याही करू नका, परंतु नामस्मरण करा. नामस्मरणाने असंख्य असे तुमचे संकट टळतील जे भविष्यामध्ये येणार आहेत किंवा ज्या काही अडचणीतून तुम्ही जात आहात त्या सगळं टळण्यासाठी नामस्मरण हा सर्वोत्तम पर्याय आहे. अध्यात्मात राहण्यासाठी सुद्धा हा सर्वोत्तम पर्याय आहे. कारण सुरुवात जर आपण नामस्मरणाने केली तर आपोआपच आपल्याकडून इतर सेवा महाराज घडून घेतील. भले तुम्ही आज सेवा करू शकत नसाल तर पहिल्यांदा तुम्ही एक पायरी म्हणजे प्रत्येक अध्यात्माच्या पायऱ्या चढताना, एक एक वर्ग चढताना आपल्याला एक एक स्टेप पूर्ण कराव्याच लागणार आहेत. तर त्या स्टेप पूर्ण करण्यासाठी पहिल्यांदा जर तुम्ही नामस्मरण हेच निवडलं, म्हणजे इतर कुठलं जमत नाही म्हणून जरी निवडलं आणि आपण सुरुवात करायची म्हणून जरी निवडलं तरी नामस्मरण हा असा एक म्हणजे एक ठेवा आहे की ज्या ठेव्यातून किंवा या नामस्मरणाच्या महिमेतून आपण अध्यात्मातल्या सगळ्या पायऱ्या निश्चितच पार कराल आणि महाराजांच्या सेवेत कायम राहाल, यात तीळ मात्र शंका नाही. जर तुम्हाला महाराजांच्या सेवेत राहायचंय, महाराजांना सगळं सुख दुःख आपलं शेअर करायचं किंवा महाराजांना सगळं आपलं दुःख सांगायचंय, तुमचं मन मोकळं तुम्हाला करायचं असेल तर अशा वेळेस तुम्ही नामस्मरण हे एक गोष्ट पाळा. तुम्ही जेवढं नामस्मरण कराल तेवढे महाराज तुमच्या जवळ येतील, कारण नामस्मरणामुळेच महाराज तुमच्या जवळ राहणार आहेत आणि नामस्मरणामुळेच तुमचे असंख्य अशी संकटं टळणार आहेत. तुमच्या आयुष्यातून अशा लोकांना ग म्हणजे चाळणीसारखं महाराज बाहेर काढून टाकतील. वाईट लोकांची सावलीसुद्धा तुमच्या आयुष्यावर पडणार नाही आणि त्यांच्या ग सावलीत राहून तुमचं काही वाईटसुद्धा होऊ देणार नाहीत. हे नामस्मरणाचे फायदे आहेत. तर आवर्जून ही एकच सेवा करा गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून किंवा पौर्णिमेचंच औचित्य साधून नाही, तुम्ही बारा महिने कधीही तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणासाठी कुठल्याही अटी नाहीत. फक्त माझं म्हणणं एक एवढं आहे, कारण आपण चोवीस तास महाराजांचं जरी नाव घेत असाल तरी पाच मिनिट, कारण असं म्हणतात की वयोवृद्ध घरातल्या लोकांना जेव्हा घरातली मुलं बाळं किंवा मुली सुना ह्या सगळ्या जेव्हा पाच मिनिट बसून वेळ देऊन त्यांची विचारपूस करतात तर त्यांना दुसऱ्या वेगळ्या औषधाची गरज नसते. त्याच पद्धतीनं आपण दिवसभर भलं म्हणजे आता दिवसभरामध्ये आपण सगळी कामं घरातल्या वयोवृद्ध लोकांची सगळी कामं करतो, त्यांचं आजारपण, खाणं पिणं ह्या सगळ्या गोष्टी जरी करत असलो तरी सुद्धा जेव्हा पाच मिनिट बसून त्यांना वेळ देतो त्यावेळेस जर त्यांना औषधाची गरज पडत नसेल तर अशा ब्रह्मांड नायकाला जर आपण पाच मिनिट दिले त्यांच्या आनंदासाठी तर आपल्याला ते भरभरून देतील, कारण आपले आपली ओंजळ कमी पडेल एवढं ते आपल्याला देतील. त्यामुळं दिवसभर जरी आपण नामस्मरणात राहिला तर अतिउत्तमच, परंतु एक ठराविक कालावधीमध्ये किंवा एक ठराविक क्षणासाठी, ठराविक पिरियडसाठी आपल्याला महाराजांच्या समोर बसून आपल्याला नामस्मरण करायचं आहे. भलं एकच माळ जप हो, तुम्ही अकराच वेळेस जप करा, पण आर्ततेनं महाराजांना हाक मारा तर तुम्हाला कुठल्याच सेवेची बाकी गरज पडणार नाही किंवा ही सगळ्यात मोठी सेवा तुमच्याकडून घडल्या जाईल आणि महाराजांच्या नित्य तुम्ही सहवासात राहाल यातही तीळ मात्र शंका नाही. साधी सोपीच माहिती आहे, परंतु अनुभवाने म्हणजे माझ्याकडे शब्द कमी आहेत की नामस्मरणाचे फायदे किती आहेत. आणि आपण आपल्या दुःखामध्ये जेव्हा महाराजांना हाक मारतो आणि महाराज आपल्या समोर दत्त म्हणून उभे राहतील, महाराज दत्त म्हणून आपल्या समोर उभे राहतात. ज्या वेळेस आपण अडचणीत असतो त्यावेळेस एक आर्ततेनं महाराजांना हाक द्या तर निश्चित महाराज तुमच्या समोर उभे टाकतील. स्वतः अनुभव घ्या, कारण मी नेहमीच म्हणते की स्वतः अनुभव घेतल्याशिवाय आपल्याला सगळ्या गोष्टी म्हणजे मनाला पटत नसतात, परंतु जेव्हा आपण अनुभव घेतो तेव्हा त्या सगळ्या गोष्टी आपल्याला पटायलाही लागतात आणि त्या आपण आपल्या आयुष्यामध्ये अंगीकारतो सुद्धा. म्हणून फक्त तळमळीने तुम्हाला एवढं सांगते की नामस्मरणात राहा, तुम्हाला कुठल्या दुसऱ्या सेवेची गरज नाही, अधिक वेळ द्यावा लागणार नाही, पण निश्चित महाराज आपल्या आयुष्याचं सोनं करून टाकतील. माहिती साधी सोपीच आहे, पण मला तुमच्याशी शेअर करावीशी वाटली आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.